नमस्कार. आज आपल्याकडे ना काही साहित्य आहे, म्हणजे एका पॉडकास्टचे काही भाग आहेत आणि काही माहितीपत्रकं पण. आणि ही सगळी विमा संरक्षणाच्या गरजेबद्दल बोलतात. तर यांचा उद्देश आहे की विमा नक्की का गरजेचा आहे हे जरा खोलात जाऊन समजून घेणं. चला तर मग बघूया यात काय काय आहे. सुरुवातच एका खूप म्हणजे प्रभावी वैयक्तिक अनुभवाने केली आहे यात. वैद्यकीय विम्यामुळे कॅन्सरसारख्या आजाराचा मोठा खर्च कसा कमी झाला हे सांगितलंय. खरंच खूप महत्वाचा मुद्दा आहे हा.
अगदी. आणि हा अनुभव आहे ना, तो एकदम स्पष्ट करतो की आजच्या जगात विमा का हवाच. म्हणजे बघा ना, काहीच निश्चित नाहीये. अपघात, आजारपण किंवा अगदी नैसर्गिक आपत्ती कधी येऊ शकते. त्यामुळे या साहित्याचा सूर असा दिसतोय की विमा घ्यावा का असं विचारण्याऐवजी विमा का गरजेचा आहे हा प्रश्न विचारायला हवा. विमा म्हणजे काय, तर एक प्रकारे आर्थिक सुरक्षा कवचच आहे आपलं.
हो, बरोबर. या माहितीपत्रकांमध्ये पण तेच म्हटलंय की विमा म्हणजे संकट आलं की मिळणारी आर्थिक मदत. आणि त्यात मग आरोग्य विम्याचा उल्लेख आहे, म्हणजे हॉस्पिटलचा खर्च, ऑपरेशन, औषधं यासाठी. आणि वाहन विमा पण आहे, म्हणजे गाडीचा अपघात झाला किंवा चोरी झाली तर.
हो, नुकसान भरपाईसाठी. आणि हो, जीवन विम्यावर पण खूप भर दिलाय. म्हणजे समजा कुटुंब प्रमुखाचं काही बरं वाईट झालं तर कुटुंबाला एक आर्थिक आधार मिळतो. आणि याच सोबत टर्म प्लॅनबद्दल पण चर्चा आहे. म्हणजे कसं, कमी हप्ता भरायचा पण विमा संरक्षण मोठं मिळतं. हे विशेषतः तरुण वयात खूप फायद्याचं ठरू शकतं असं वाटतं या माहितीतून.
आणि काही योजना अशा पण दिसतायत ज्यात बचत आणि संरक्षण दोन्ही मिळतं. म्हणजे जसं की ते युलिप्स किंवा एन्डोमेंट योजना असतात ना त्या. पण यातला नेमका फरक काय हे समजून घेणं महत्वाचं आहे असं वाटतंय, नाही का?
बरोबर, अगदी बरोबर. पण गंमत म्हणजे इतके फायदे असून सुद्धा अनेकदा लोक विमा घेणं टाळतात. त्या पॉडकास्टमध्ये याची काही कारणं पण दिली आहेत. काय तर म्हणे, मला काही होणार नाही किंवा आत्ता पैसे नाहीत, नाहीतर मग नेहमीचं नंतर बघू. पण हे नंतर बघू करणं किती धोकादायक ठरू शकतं यावर खूप जोर दिलाय त्यात. आणि म्हणूनच विमा जागरूकता किती गरजेची आहे हे या साहित्यातून अगदी स्पष्ट होतंय.
हो ना. आणि एक मानसिक शांतता पण मिळते विमा घेतल्यावर, नाही का? म्हणजे आपल्या मागे कुटुंबाची आर्थिक चिंता मिटेल ही भावनाच किती मोठा आधार देते. हे एक प्रकारचं मानसिक बळ आहे, याचा पण उल्लेख आहे यात.
नक्कीच, नक्कीच. पण इथे एक सावधगिरीचा इशारा पण दिलाय बरं का. म्हणजे फक्त विमा घेतला झालं असं नाहीये. जागरूक राहून आपल्या गरजेनुसार योग्य योजना निवडणं अत्यावश्यक आहे.
कोणतीही पॉलिसी घेण्याआधी काही गोष्टी नीट तपासायला हव्यात. म्हणजे क्लेम प्रक्रिया कशी आहे, त्याच्या अटी आणि शर्ती काय आहेत, म्हणजे ते बारीक अक्षरात लिहिलेलं असतं ते, कव्हरेज लिमिट किती आहे आणि काही रायडर्स म्हणजे अतिरिक्त संरक्षण घेता येतं का.
अच्छा. आणि त्या सुरुवातीच्या अनुभवावरून बोलायचं झाल्यास आरोग्य विम्यामध्ये विशेष काय बघायला हवं असं म्हटलंय? कारण तिथे खर्च आणि उपचार यांचा थेट संबंध येतो.
हो, आरोग्य विम्याबद्दल तर विशेष काळजी घ्यायला हवी असं हे साहित्य सांगतंय. काही महत्वाचे मुद्दे म्हणजे एकतर सब लिमिट्स, म्हणजे कसं एखाद्या विशिष्ट आजारावरच्या खर्चाला किंवा अगदी रूमच्या भाड्यावर पण खर्चाची मर्यादा असू शकते. दुसरं म्हणजे वेटिंग पिरियड किंवा प्रतीक्षा कालावधी, म्हणजे पॉलिसी घेतल्या घेतल्या लगेच काही आजारांसाठी कव्हर मिळत नाही, त्यासाठी काही काळ थांबावं लागतं. उदाहरण, मोतीबिंदू ऑपरेशनसाठी 2 वर्ष थांबावं लागू शकतं कदाचित. आणि तिसरं नेटवर्क हॉस्पिटल्स, म्हणजे कोणत्या हॉस्पिटलमध्ये कॅशलेस उपचार मिळतील त्यांची यादी तपासायला हवी. या गोष्टींकडे जर दुर्लक्ष झालं ना, तर ऐनवेळी क्लेम नाकारला जाऊ शकतो.
अरे बापरे! म्हणजे जागरूक नसलं तर ऐनवेळी खूप मोठी अडचण येऊ शकते. म्हणूनच योग्य माहिती आणि जागरूकता हे खूप महत्त्वाचं आहे. यातूनच योग्य निर्णय घेता येतो, चुका टाळता येतात आणि भविष्य सुरक्षित होतं. या साहित्यात ना वारंवार हेच सांगितलं आहे की विमा हा खर्च नाहीये, ती भविष्यासाठीची एक महत्त्वाची गुंतवणूक आहे. आणि ही फक्त स्वतःसाठी नाही, तर आपल्या कुटुंबासाठी आणि एक प्रकारे समाजासाठी पण आपली जबाबदारी आहे. शेतकरी असो किंवा व्यावसायिक, प्रत्येकाला योग्य प्रकारचा आणि योग्य रकमेचा विमा हवाच. हाच या साहित्याचा गाभा आहे असं मला वाटतं.
अगदी, अगदी बरोबर. थोडक्यात सांगायचं तर विमा संरक्षण म्हणजे भविष्यातल्या अनिश्चित घटनांसाठी केलेली एक आवश्यक आणि महत्वाची तरतूद आहे. त्यामुळे जी काही माहिती मिळाली आहे त्याच्या आधारावर नीट विचार करून आपल्या गरजा ओळखून मगच योजना निवडायला हवी.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय जो याच साहित्याच्या आधारावर आहे, की विमा हप्ता भरताना आपल्याला तो खर्च वाटतो कदाचित. पण विचार करा, जर विमा नसला आणि अनपेक्षित संकट आलं तर त्याची खरी किंमत किती मोठी असू शकते, यावर खरंच विचार करायला हवा.